झालं का दळण? तर मित्रांनो, एक विषय माझ्या हाती आलेला आहे की मागच्या एक दोन दिवसापूर्वी एका ब्लॉगमध्ये सागर रडत होता असं बा तुम्हाला जाणवतंय का? स्वीटी, सागर वगैरे सगळेजण बसले होते, काहीतरी त्यांच्यात वादावाद चालू होता. तर आज ती गोष्ट माझ्या कानावर आली की बाबा नक्की कशामुळे रडत होता. तर एक मोठा उद्योग केलाय सागरने. आता काय उद्योग केला तुम्हाला सांगतो, कोणालाच माहीत नाहीये. हे बघा, तुम्हाला दाखवतो त्याच्या हातामध्ये. तर हा आहे सागरचा मोबाईल. नवीनच मोबाईल घेतला होता, मागच्याच महिन्यात घेतला होता. नक्की हा मोबाईल ह्याने फोडलाय का फुटलाय का ह्यांच्या भांडणामध्ये काहीतरी वेगळंच वाटोळं झालंय, काही माहीत नाही. आणि सागर सांगा नाही, पण स्वीटीला माहिती कारण मोबाईल फुटलेला नाही ना. पण त्या दिवशी ही चिचरत होती काय की मला वाटते, त्याच्यामुळे तुमचं काहीतरी लय तानातान भांडणं ही ती झाली होती. स्वीटीला माहितीच नाही तू मोबाईल फोन तू मोबाईल फोडलाच कस का, काय झालं?
फोडला नाही ते, स्पीड ब्रेकरवर मोबाईल वरच्या खिशातनं.
मग स्पीड ब्रेकरवर मला नाही वाटत तुझं स्पीड ब्रेकरवर नाही मोबाईल. स्वीटीला जर माहीत झाला, अयो इथं बेंड झालाय मोबाईल, गाडी गाडीच गेली का ह्याच्यावरनं?
गाडी चालली.
खरं गेली का? का तू मला तर वाटतं हाताने चिंबवला. भांडणं झाली का तुझ्या स्वीटीची? नाही ना? एवढा मोबाईलवर राग.
मोबाईल कशाला फोडून?
एक मिनिट, तुला ला का म्हणजे काय स्वीटी म्हणत नाही म्हणून तुझं काहीतरी आपलं चाललंच आहे उगं. आता एका मिनिटात स्वीटीला फोन लावतो आणि तुझं सगळं सांगतो की असं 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 केले सागरने. कुठे गेला रा स्वीटीचा फोन? हम्म. ए कृष्णा, जा की त्या मम्मीला दळण बिळण करू लागला का? तुझं तर न काहीतरीच असतं का? हा, जा की करू लागला दळण बिळण. हा,
मम्मीचं झालं.
हॅलो
हॅलो.
हॅलो ताये, कशी हाय?
बरी आहे की, काय करता?
मी काय करत नाही आता, जे काय करायचं ते तुलाच करायचंय ताये. मला मला सांग, त्या दिवशी तुझी आणि सागरची काय कशामुळे भांडणं चालू होती का?
का हो? ती व्हय.
गप गपकी गपकी.
का हो?
आणि काय उद्योग केलाय तुला माहिती आहे का?
काय नाही, त्या दिवशी नुसतं बोललं असं तसं कॅमेऱ्याचं नाही का, लग्नात कॅमेरा ही.
होय. आणि उद्योग तुला सांगतो, ह्याचा फोन लाग तू तू फोन लावते दोन दिवस झालं पण फोन लागत नाही, तुला माहिती आहे कशामुळे? हम्म?
काय नाही, स्विच ऑफ लागतोय. शंभूला लावले तर शंभू पण उचला नाही.
ती त्याचा चोवीस तास असते मोबाईल मध्ये बोट, गेमा बिमा खेळत असतोय. त्याचा मोबाईल बघायचा, त्याने काय केलंय मोबाईलचं.
काय केलंय?
हे बघ, हे ती गिर काच काचला तुकडं तुकडं केलंय मोबाईलचं.
काय काय केलं?
इथं ठेव काच, इथं ठेव ठेव ठेव, तात्या तात्या काच ठेव. हे बघ, हे बघ, मोबाईलचा तुकडा तुकडा केल्यात मोबाईलचं, दिसतंय का? हे
का पण
बघ, सगळा फुटलाय मोबाईल. ते म्हणतोय गाडी काय रे
गाडीवरनं स्पीड ब्रेकरवरनं मोबाईल उचलला, खाली पडला मागणं.
ते तिला सांग, तिला सांग काय काय.
ते का बरं त्यांचे काय
शोक खोक मोबाईलचं पार त्याने आई बहीण करून टाकली एक. काय दात काढायला झाला तू, जा ना तिकडं. शोक
ते स्पीड ब्रेकरवरनं मोबाईल उचलून खाली पडला, मग त्याच्या मागनं गाडी गेली.
खरं
असं कसं पडेल?
आता वरच्या खिशात असतं स्पीड.
आ काय केलंय सांगा की.
तुमची भांडणं बिन्न झालती का का सुट्या?
नाही, भांडण नाही झाली.
मग मोबाईल ह्याने फुटलाय का फोडलाय का गाडीवर पडलाय? नक्की नक्की काय झालं सांग सांगा.
नाही, तसंच झालं.
गाडीवर पडला ना?
काय काय झालंय नक्की सांगा की नीट.
त्या दिवशी त्या दिवशी रडत का होता मग?
चांगलं आहे. काय नाही, हेच मोबाईलच.
मोबाईलचं झालं मग सांगायचं ना घरच्यांना, सांगायचं, तिला सांगायचं फोन का लागत नाही, मग तिला वेगळंच वाटणार ना.
काय मोबाईल?
मोबाईल फुटलाय सागरचा, एक फुटलाय का फोडलाय, एक कसा झाला एक बघ, खुळखुळा झालाय. आणि दाख दाखवून पण आलाय तो ह्याला शोरूमला पण दाखवून आलाय, सांगितलं नीट होत नाही मोबाईल, भंगारात टाकून द्या. हम्म बघ की किती पंधरा हजार, कितीच हजार मोबाईल आता.
हा. मग इतकं कसं काय फुटला?
हा
अरे इतकं कसं काय फुटला?
रेंज टावर वर जाऊन बस पहिलं. अगं range range
tower नाही तर मोबाईल फुटली.
range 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 मध्ये जा.
हा? आली आली आली. कस काय फुटला मोबाईल? फुटला कस काय? दोन तुकडे झाले का काय?
गाडीवरून पड गाडीवरून पडला
गाडीवर कस काय पडला?
सागर, नाही मोबाईल गाडीवरून पडला. एक्सप्रेशन लय देऊ नको खतरनाक.
अरे मोबाईल की सागर आता एवढा मोठा दिसतोय की पुढे.
ती स्पीड ब्रेकर वरती उचलून ही आता काय करायचं सांगा मोबाईलचं.
मग मोबाईल जपायचा, नीट आता खिशात ठेवायचा.
नीट होत नाही मोबाईल ताय आता, हे भंगारात टाकून द्यायला सांगितलंय. एवढी निष्काळजीपणे गाडी चालवते, एवढी गाडी ताणतो, मोबाईल फुटूस तरला का सागर?
अरे नॉर्मलच आहे, रेग्युलर काय.
हा नॉर्मल रे रेग्युलर तुझी रेग्युलर शंभरने असते वय.
नाही बाबा एवढं.
होय.
आ
मोबाईलचं काय करायचं मग आता?
मोबाईल घ्यायचा म्हणतोय, सुटीला पैसे पाठव म्हणतोय.
होय.
हा
ते मोबाईल पडला जाऊ दे कुठं स्पीड ब्रेकर वरनं पण स्वतःने नीट गाडी चालवायची ना.
अगं काय असतंय, रोड आहे शेवटी, काय ना काय होत असतं या. हम्म?
आपण स- जपून चालवायची. एका जाग्यावर दुसरं काय झालं असतं तर?
बर ते मोबाईल नीट होत नाही. सगळेजण पाच पाच हजार रुपये करून त्याला मोबाईल घ्यायचा आहे. पाच हजार रुपये पाठव.
हा.
पाठव पाच हजार.
हे ना.
हा
होय बस.
बघ, पाच हजार म्हणलं की लगेच दिल्या सुटीकडे फोन ताईने. हा हॅलो.
रेंजमध्ये नाही.
हं तुला इथं काय झालं, काय खाल्लं रे तो?
रेंज.
हं? जरा नीटनीटकं राहत जा की, असा कसा आहे सारखाच राहतो. जा की जरा, जा जरा तेल बिल लाव डोक्याला, जात कपडे चांगले घाल. हं? कुठे ए सुट्टे, पाच हजार रुपये पाठव का?
मी पैसे पाठवते पण का मोबाईल?
रेंज येत नाही, रेंज फोन साधा कॉल करून त्या काय भांडायचं ते भांड. पाच हजार रुपये पाठवतो.
हा, साधा कॉल करते मी.
हम्म कर साधा कॉल करते न कसला कॉल करते. बरं काय करायचं मोबाईलचं घ्यायचं? चल मग मोबाईल घेऊ. पाठवलं तर पाठवले, नाही तर काय आहेच आपलं. हॅलो.
हॅलो.
बरं ठीक आहे, पैसे पाठव.
पैसे पाठवते मी, पण त्यांच्याकडे द्या बरं.
हाय ऐकतात.
होय, कस काय पाहू फोडला मोबाईल?
फोडला नाही, पडलाय गाडीवर आणि मागच्या गाडीने चाक गेलाय त्याच्यावर.
का कस काय गेला असं कसं? मोबाईल कुठे ठेवलेला?
दोन दिवस झाले तुझा फोन नाही आला, काय काय त्यामुळे टेन्शन मध्ये होता काय?
होय, फोन नाही केला म्हणून टेन्शन मध्ये होताच होय.
बरं जाऊ दे, पैसे पाठवते का नाही?
अहो मी काय म्हणते आधी,
बोल.
मोबाईल कुठे ठेवलेला?
सांग बाबा डिटेल, मोबाईल कुठं ठेवलेला, किती जीबीचा होता, कुठला रोड होता, स्पीड ब्रेकरची हाईट किती होती, मागची
ठीक आहे.
मी काय म्हणते, मोबाईल कुठे ठेवला होता आधी सांगा.
गाडी कुठली होती.
खिशात.
कुठं, वरच्या खालच्या?
वरच्या.
खालच्या खिशात ठेवल्या पडत असतो. ए शिकू नको.
नाही मग कसं कसं पडला? स्लो गाडीमध्ये तर नसून पडला ना?
चालू गाडीत पडलाय वरच्या खिशात स्पीड ब्रेकर वर ना.
होय, इतका इतक्या गाडीत आणतात का मग?
आणतो का मी गाडी?
ए एवढी काळजी तर पाच हजार रुपये पाठव.
होय, मग मोबाईल कसं काय पडला?
मग मन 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 की भाऊ काय म्हणते.
स- सहज तर नाही ना पडू शकत.
बरं, एवढी काळजी तर पाच हजार रुपये पाठव मला.
हा, काळजी आहे मला. मी पाच काय, मी दहा हजार पाठवते पण
पण पैसेच नाहीत.
पण पैसे
पण पैसे नाही, नाही ती विषय नाही.
मग
अं,
मोबाईल कसं काय पडला? इतक्या कसं काय गाडीत आणता तुम्ही?
गाडीत आणतो का मी?
गाडी नाही आणत मग स्लो स्लो गाडीत तर इतकं असं न पडत मोबाईल.
काही सांगतोय कानात माझ्या, गाडीला ताणतोय दाजा.
होय.
हा, मला काल शाळेत सोडत होता मला आणायचा.
काल मी नव्हतोच इथं.
काल.
काल.
शाळेत सोडवताना तानात आहे ना. ए सुट्टे बरं राहू दे, जायचंय आम्हाला, ठेवतो. पैसे पाठव, बघू त्याला मोबाईल आणायला जायचंय.
हा चालतंय, किती पाठवू?
हम्म, पाच पाठव.
हा चालतंय.
हम्म, ठीक आहे, ठेव, बघू करेल नंतर तुला ते फोन. सागर चल बघू, ह्याचं जर झालं नीट तर नीट करा टाकू, नाही तर मग बघू काहीतरी मोबाईलचा.
हम्म. ठीक आहे.
काय अवघड आहे.